मंडळी, हे खरं आहे का की 2 कप मैद्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ आणि 1/3 कप तूप, अर्धा कप पाणी घालून पीठ फक्त एकत्र करून घ्या. लक्षात ठेवा, तर याला पिठासारखं मळायचं नाही, फक्त एकत्र बांधायचंय अशा प्रकारे. आता 10 मिनिट झाकण ठेवायचं. नंतर कढईत 2 कप साखर, 1 कप पाणी घालून एक तारीपेक्षा थोडासा कमी पाक बनवून घ्या अशा पद्धतीने. पाक तयार झाला की यात केशर, वेलची पावडर, अर्धा लिंबाचा रस आणि थोडासा फूड कलर घालून चांगलं मिक्स केलं. 10 मिनिटांनंतर अशा प्रकारे तयार पीठ 5 ते 6 वेळा एकावर एक फोल्ड करायचं, म्हणजे यात छान आत लेअर पडतात. आता एक छोटा गोळा घेऊन हातावर गोलाकार फिरवत नंतर मध्ये होल करायचं आणि थोडासा डोनटचा शेप देऊन घ्यायचा. एक एक करत तेलात घालून लो फ्लेमवरच यांना दोन्ही साईडने गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करूया आणि लगेचच चाचणीमध्ये घालूया. उलटपलट करत 5 मिनिट असंच ठेवून नंतर प्लेटमध्ये काढून ड्रायफ्रूट घातले ना तर तुम्ही खूप टेस्टी, क्रिस्पी आणि ज्युसी ही बालुशाही घरीच बनवू शकता.